नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कलर्स मराठीवरील इंद्रायणी मालिकेतील कथानक आता अधिकच रोमांचक वळण घेत आहे. इंद्रायणीला वारंवार येणाऱ्या संकटाविषयीचे संकेत सतत मिळत आहे. तिच्या मनात अस्वस्थता आहे, कारण तिला वारंवार एकच संकेत मिळतोय, संकट येणार आहे. तिच्या स्वप्नात तिला अलर्ट करणारे गोविंद महाराज आणि त्यानंतर त्यांचं स्वप्नात दिसणाऱ्या संकटाचे सावट म्हणजे श्रीकला. श्रीकलाचा चेहरा पाहून इंदू गोंधळलेली आहे. इंद्रायणी मालिकेत श्रीकलाची धमाकेदार एंट्री झाली आहे. नेमकं श्रीकला हीच संकट आहे का, काहीतरी अजून खोल दडलंय, हे सर्व येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. श्रीकला बाबत असलेली इंदूची शंका खरी ठरणार का? इंद्रायणी आता कुटुंबाची सून म्हणून आणि घराची रक्षणकर्ती म्हणून घराचे रक्षण करण्यासाठी सज्ज झाली आहे. मात्र आता मालिकेमध्ये श्रीकलाची एंट्री झाल्यामुळे मालिकेमध्ये खूपच वेगळं कथानक पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मालिकेचे चाहते देखील आगामी भागाची आतुरतेने वाट पाहत आहे. आता इंद्रायणी आगामी संकटाला कसं सामोरे जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इंद्रायणी मालिका पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.